गतवर्षी नायलॉन मांजाविरोधात जनहित याचिका दाखल झाल्यानंतर न्यायालयाने पोलिसांना चांगलेच फैलावर घेतले आहे. यावर्षी संक्रांत जवळ आल्यानंतर शहरात पोलिसांनी भीती बाळगत गुरुवारी ऑनलाईन नायलॉन मांजा विकणाऱ्या 19 कंपन्यांना विक्री न करण्याची तंबी देत कठोर कारवाईच्या नोटीसही बजावली आहे.
शहर पोलीस डिसेंबर अखेरीस सक्रिय झाले. गुन्हे शाखेने बेगमपुरा सिटी चौक परिसरात दोन व्यापाऱ्यांसह एकूण चार विक्रेत्यांवर कारवाई करीत नायलॉन मांजा जप्त केला. पोलिसांच्या कारवाईचा बगडा सुरू झाल्याने शहरात प्रत्यक्ष विक्रीऐवजी सोशल मीडिया, टेलिग्राम ग्रुपद्वारे मांजा विक्री सुरू झाली. शिवाय ॲमेझॉन, फ्लिपकार्टसह विविध ऑनलाईन पोर्टलवर त्याची विक्री करत आहे. यावर राज्य पोलीस नियंत्रण ठेवून आहे. 1 जानेवारी रोजी येवला तालुका येथे नायलॉन मांजामुळे 7 वर्षीय मुलगा गंभीर जखमी झाला. 26 डिसेंबर रोजी भंडारा जिल्ह्यातील 10 वर्षाचा मुलगा सायकल खेळताना मांजात अडकून जखमी झाला. 24 डिसेंबर रोजी दिंडोशी पोलीस ठाण्याचे दोन कर्मचारी कर्तव्य बजावून घरी परतताना मांजाने गळा कापला जाऊन जखमी झाले. त्यामुळे अशा 19 कंपन्यांना माहिती तंत्रज्ञान अधिनियम 2000 व फौजदारी प्रक्रिया संहिता 1973 कायद्यान्वये नोटीस बजावल्याचे संदीपान भुमरे यांनी सांगितले. शिवाय शहरातील साध्या वेशात पोलीस मांजाचा शोध घेत आहे. Bureau report, AIN news, Chhatrapati Sambhajinagar.